नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आलो आहे आम्ही शेळ्या चारण्यासाठी, अवधूत आणि मी. अवधूत, अवधूत आज पिशवी घेऊन आला आहे, पाण्याची बॉटल आहे त्यात, आणि आला आहे शेळ्या चारण्यासाठी. आणि इकडे शेळ्या कशा चरत आहे.
पाण्याची बोटल आहे आता
हा.
पाण्याची बोटल आहे.
कुठं?
त्याच्यात.
कशात?
त्याच्यात.
इकडे बघ.
याच्यात आहे.
इकडे बघ.
बाप आहे याच्यात मम्मी.
हा बघा, पाण्याची बॉटल आणली आहे त्यांनी आणि आला आहे शेळ्या चारण्यासाठी.
मम्मी.
ओ. आणि इकडे शेळ्या चरत आहेत. इकडे शेळ्या चरत आहे. इकडे अवधूत कसा हे करत आणि टोपी घालून आला आहे. पाण्याची बॉटल, टोपी. इथं काय लागलं बा? कलर लावला वय. कसं टोपी बिपी घालून आला हिरो. ऐ हिरो, ए हिरो, कसा हसत आहे माझं पिल्लू. गोल हुशार आहे. तू झोपला होता?
इथं भूत आपण सावलीला.
सावलीला बसू?
हा.
आणि बसून काय करायचं सावलीला आपण?
आपण बाती प्यायची.
इथे बस तू.
मी इथं बसतो त्याच्या मांडीव.
मांडीव नुसतं बतायचं बाबा.
मी वाहन वाटता नाही.
हा, माझ्या मांडीवर बसणार आहे तू?
मग
हं? काय करत आहे?
पिऊ आपण हे आपली बाती.
आपी बाती पिऊ.
हा, तो येतो, मी आधी येतो येतो.
बर, तू ये गोत पे.
इथं आली आता बोलाची इथं आली आहे मम्मी.
छान आहे बाबू.
डाळ आलेली आहे पण.
मस्त पाणी लागलं, गार होतं, थंड होतं, त्यामुळे छान लागलं. आणि इकडे आपल्या शेळ्या चरत आहेत. काय चरत आहे?
काय करत आहे आपण मोत्या.
कुठं आहे आप्पा मोत्या? तर तिकडं आहे आप्पा मोत्या.
पोतू जाता ते मोत्या.
हा, आणि तपलत आहे आप्पा मोत्या.
मम्मी.
ओ.
तिथे आहे तोला जातो, याच्यावर नाव बी जाता येतो हे बघ.
काय नाव आहे त्याच्यावर?
तोला जातो.
काय स्प्राईटची बाटली ना ती?
हा.
पण त्यात काय आहे? पाणी. <laughs> स्प्राईटची बाटली आहे, त्यात पाणी भरलं आहे ना तू?
हा मम्मी, हे बघ काय झालंय.
काय झाले?
हे काय नाव दिलंय.
हा, स्प्राईट.
स्प्राईट नाव दिलंय.
हो, स्प्राईट नाव लिहिलं बाबू.
तांदळाचं ते तांदूळ आलेलं.
हा, चांगलं असतं ना? होय, कोण म्हणलं चांगलं असतं?
डाल डाली.
आ?
डाल डाली.
हा.
छान आत मन.
होय.
हा, आई तात्या आपल्या फोनची.
हा, संध्याकाळी.
मला जातो आहे.
हा, संध्याकाळी दाखवी ना.
फोटो जातोय.
व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.